नमस्कार, आता आपण आहोत नाशिक महानगरपालिका या ठिकाणी आणि नाशिक महानगरपालिकेमधल्या प्रभाग क्रमांक 19 या ठिकाणी आपण आहोत. आता या ठिकाणी महिलांच्या काय काय समस्या आहेत या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण काही महिलांशी चर्चा करणार आहोत. काकू, तुमच्या काय काय अडचणी आहेत?
आमच्या सगळ्याच अडचणी भाऊ. पाणी आमच्याकडे जास्त काही येत नाही. आम्हाला कामधंदे नाही. आम्हाला तुला सांगते, आमच्या त्या फॉर्म लाडका बहिणीचे पैसे ते आमचे फॉर्म परत आले.
कामधंदे काहीच नाही, लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही आम्हाला.
हा.
कुठली सुविधा नाही आम्हाला इथं.
कस काय येत नाहीत? लाडक्या बहिणीचे पैसे कस काय येत नाहीत तुम्हाला?
येत नाही म्हणजे आमचे फॉर्म जाईल ते परत आले.
घरकुल लोकांना भेटलं, आम्हाला भेटलं नाही.
हा. तो सुद्धा मी फॉर्म भरला होता.
सरकार तर म्हणते आम्ही सर्वांना पैसे देतोय लाडक्या बहिणीचे.
सर्वांना देतो, पण कोणापर्यंत पोहोचता, कोणापर्यंत नाही पोहोचत ना.
जे नोकरी आले त्यांना भेटत आहे, त्यांच्या घरी चार चार बाया.
आमच्यापर्यंत पोहोचले, आमच्यापर्यंत पोहोचलेलेच नाही तर मग काय करायचं?
आता माझ्या भावाचा एवढा ऍक्सिडेंट एवढा बेकार झाला, स्वर्गातून याच्यातून आला.
हा.
गेलो नगर अध्यक्ष तो म्हणून नाही आम्ही काही नाही देणार.
पाण्याची व्यवस्था आहे का?
पाणी एक टाइम येतं, 4 दिवस येतं, 4 दिवस येत नाही.
नाही ना, पाणी कमीच येतं.
बरं, मग तुम्ही याच्यावर कधी जे याच्या अगोदरचे नगर हे होते त्यांच्या नगरसेवक होते त्यांच्यावर
ते म्हणतात टाकी चालू झाली का
ते म्हणता नवी टाकी चालू झाल्यावर मग आम्ही करू सुरू,
तो करू म्हणते.
तेव्हा करू म्हणतायत का?
असं म्हणतात.
हा.
बरं, आता परत त्यांना निवडून द्याल का नवीन चेहऱ्यांना संधी द्याल?
बघू आता.
देऊ ना आम्ही.
परत त्यांना द्याल का नवीन लोकांना संधी द्याल?
नवीन त्यांना नाही आता.
आता ताई नवीन आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, यांना द्याल का निवडून?
देऊ ना ताईला. ताईनं आमच्या करताना जर केलं काही तर आम्ही करू ना.
आता तुम्ही अगोदर मतदान दिलं तर त्या करतील ना पहिल्यांदा.
करणारच. मतदान देऊच ना ताईला मग.
आता तुम्ही यावेळेस मतदान केलं, नंतर निवडून आल्या, नंतर त्यांच्या म्हणजे निवडून आल्यावर काम करू शकता ना, असं तर काही करू शकणार नाही.
हा. हा, बरोबर आहे ना.
बर, बोला, तुम्ही बोला. हा,
बोला थोडं.
बोला.
आहे ना आमच्या एक एक दोन दोन फुलं करू ना.
काय लाडक्या बहिणीचे पैसे येत होते ते बंद झाले, कोणी लक्ष देत नाही, कोणी काही करत नाही.
का नाही करणार? बस.
पाण्याची
पाण्याची
अजून काय काय समस्या या तुमच्या या सर्व भागामध्ये?
समस्या. काय नाही, ज्याचं ते बघतंय मग.
अजून अडचणी काय काय आहेत? रस्ते वगैरे आहे का सगळे?
अडचणी कुठले? रस्ते आहे ना,
हे काय रस्ते बिस्ते आहे,
लाईट व्यवस्थित आहे का?
रस्ते बिस्ते चांगले.
लाईट आहे,
हा, लाईट आहे,
हा.
पाण्याचे हेच काम आहे.
रस्ते, पाणी, काम नाही आम्हाला, बिना रोजगार लोक येत.
घरकुल.
पुन्हा नंतरून घरकुल नाही भेटला आम्हाला.
हा.
ज्यांना घर आहे त्यांना घरकुल भेटली, त्यांचे करते का तोंड पाहून काम करते.
हा, किती तरी आम्ही किती बऱ्या फॉर्म भरला तरी पण नाही भेटलं.
मग वशिलेवाडी.
बर.
आणि आपल्यासारखं गेलं
संडास बाथरूमची व्यवस्था आहे का?
हो, आम्ही स्वतः बनवलेले.
आहे.
बरं, सरकारचे पैसे भेटतात ना 12-15 हजार पैसे भेटलेत का?
हो, भेटले भेटले. म्हणजे आम्हाला 12-12 हजार भेटले होते.
12-12 हजार रुपये भेटले.
हो,
बर.
बाकीचे आम्ही टाकले.
अजून काय सांगायचं तुम्हाला?
काही नाही, बस.
बर, ताई काय वाटतं यांच्या या सर्व महिलांच्या समस्या आहेत माहिती?
पूर्ण परिसराचा सर्वे केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की प्रचार करता करता असे अनेक लोक आहेत जे बिना रोजगाराचे आणि बिना पाण्याचे प्रभागामध्ये आहे.
हो.
आणि हा पूर्ण प्रभाग, जसं कालही मी पंपिंगमध्ये सर्वे केला, तिथे पाण्याची समस्या आहे. आणि वॉर्ड प्रभाग 19 गोरेवाडी इकडेही पाण्याचा दुष्काळच आहे. टाकी झालेली आहे, परंतु आज 2 वर्षापूर्वीच ती टाकी झालेली आहे, पण त्या टाकीमध्ये पाणी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत या लोकांना रेग्युलर पाणी हे मिळणार नाही असं त्यांना बोलण्यात गेलेलं आहे. आणि बऱ्याचशा महिला बेरोजगार आहे, त्यांना असं वाटतं की काहीतरी घरगुती व्यवसाय किंवा रोजगार हा मिळावा आम्हाला. आणि ती संकल्पना मी आधीपासूनच तयार करून ठेवलेली आहे. बस फक्त या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला तर मी महिलांसाठी निश्चितच यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करेल आणि यांचे जे काही कारण असतील किंवा काही संकट असेल किंवा काही समस्या असतील त्याचं निवारण करण्याचा परिपूर्ण प्रयत्न मी करणार आहे.